समाज मंदिर कंपाऊंड आणि तुळजाभवानी सभामंडपाचे बांधकाम सुरू ठेवण्यासाठी 2 लाखांची खंडणी मागण्यासह एका गुन्ह्याच्या तपास कामात पंच म्हणून सही केल्याच्या रागातून तलवारी व कोयता घेऊन घरात घुसून दहशत माजवणाऱ्या साईट नंबर 102 मधील बच्चन उर्फ राजकुमार कांबळे याच्यासह 9 जणांवर गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी 9 जणांना अटक करण्यात आली असून या सर्वांना न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, साईट नंबर 102 मध्ये राहणारे फिर्यादी दत्ता उत्तरेश्वर शेंडगे वय 45 हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्याच परिसरात समाज मंदिराचे कंपाऊंड व तुळजाभवानी सभामंडपाचे काम सुरू आहे. हे काम सुरू ठेवण्यासाठी बच्चन कांबळे याने शेंडगे यांच्याकडे 2 लाख रुपयांची खंडणी मागत न दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार 16 फेब्रुवारी रोजी घडला होता. तर 16 मार्च रोजी गावभाग पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्यात पंच म्हणून सही केल्याच्या रागातून बच्चन कांबळे याने सुमित बच्चन कांबळे, पृथ्वीराज उर्फ भैया कांबळे, बालाजी कांबळे, स्वप्नील तारळेकर, अर्जुन भोसले, ओंकार धमनगे, यश निंबाळकर आणि ऋत्विक गवळी सर्व राहणार सहकारनगर यांच्यासह रात्री 11 वाजण्याच्या सुमारास शेंडगे यांच्या घरात शिरला. यावेळी पृथ्वीराज कांबळे यांच्या हातात तलवार व बालाजी कांबळे यांच्या हातात कोयता होता. सर्वांनी मिळून फिर्यादी शेंडगे याला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी शेंडगे याने दिलेल्या फिर्यादीवरून गावभाग पोलिसात 9 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य संशयित बच्चन कांबळे हा पोलीस रेकॉर्डवरील असून त्याच्यावर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. अधिक तपास पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वाघमारे करत आहेत.